हा तो पप्पा ते वाजवाले सगळे आले.
ए, त्याला बोलव ना, घेऊन ग्रुप फोटो.
ए पार्ट्या.
हे मग सकाळी सकाळी असं आडू लागलं म्हणून
पैशा खाते ते ते पा- ते चारला उठून रील पाह.
मित्रांनो, आमच्या मंडळाचा गणपती आलेला आहे, आता विसर्जन करायचं आहे. बघू शकता आमच्या आमच्या मंडळाचे मुलं बघू शकता तुम्ही किती किती अं, यांच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही.
आपण पाहत आहात आमच्या मंडळाचा गणपती राजेशिव छत्रपती गणेश मंडळ. खूप छोटे छोटे आहेत. मला बोलू दे, थांब जरा. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे हीच ती विहीर मंठा शहरामधली प्रसिद्ध. आपण जिथे गणपतीचं विसर्जन करतात, नगरपंचायतने पूर्ण मंठा शहरामध्ये हे केलेलं आहे, बॅरिगेट वगैरे लावलेले. आणि आमच्या गणेश मंडळाचं आज ह्या विहिरीमध्ये विसर्जन होत आहे. आणि आमचे आमचे सर्व गणेश मंडळातले सर्व बाळ गोपाल सर्वजण आहे आहे तिथे.
तर
पुढे घे कालूला पण
हे बघा, आमचे आमचा गणपती खूप जगप्रसिद्ध गणपती आहे. आणि ह्या विहिरीमध्ये विसर्जन केल्याने हा वरद आहे. आणि हे इकडे गोलू टाकले आहेत, महेश टाकले, सॉरी.
मित्रांनो, बघू शकता आमच्या मंडळाची
हा तो गणपती नवसाला पावणारा.
आमच्या मंडळाची गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे.
आमच्या मंडळामध्ये आज मुलांमध्ये एवढा उत्साह आहे मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, मुलांमध्ये खूप उत्साह आहे. आणि मुलं, सर्व मुलं म्हणजे सगळे आता दहा दिवस आज मुलांना हे होत नाहीये, करमत नाहीये, सर्व मुलं रडत आहेत. आपण बघू शकता की आता आम्ही गणपती काढत आहोत.
मी बोलू का? मी बोलू? अय, मी बोलू.
बघू शकता मित्रांनो, एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही किती आहे.
ए, करण्या,
ए पारदे.
बघा किती गर्दी आहे. आता मंडळ मंडळाचे मंडळाचे गणपतीचे आमच्या बाप्पाला खाली घ्यायचे आता, बघू शकता तुम्ही.
उदार जर कोणी टाकलं तर एकाला
अरे गणपती बाप्पा.
ए, मंडळाचं नाव काय आहे?
Shivrajya Ganesh Mitra Mandal market yard.
आमच्या गण- मंडळाचे नाव लिहून घेत आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कशासाठी लिहून घेते तुम्ही?
हे काउंटिंग चालू आहे त्याची.
अच्छा, हे बघू शकता, हे काउंटिंग चालू आहे की किती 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 गणपती हे काउंट करून मग नगरपंचायतला दाखवले जातात आणि नंतर मग तिथं नोंद होते की किती गणपती विसर्जित झाले ते.
लहानाले किती मोजा सगळे.
हा माझा छोटा सबस्क्रायबर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अं, जनक राठोड म्हणून आहे, खूप सपोर्ट केला यांनी. माझा छोटा सबस्क्रायबर आहे.
आमचं गणपती आहे आणि आम्ही विसर्जनासाठी आलो. माऊली शाळेच्या व्हिडिओ मध्ये आम्ही टाकतोय.
हे बघू शकता बच्ची कंपनी किती खुश आहेत, बघू शकता किती एन्जॉय करतायत. एक्साइटमेंट बघा फक्त मित्रांनो. हे दुसऱ्या मंडळाचा गणपती आलेला आहे आणि इथं बघू शकता सगळे मंडळाचे गणपती आले, बाकीचे पण. मित्रांनो, मंडळाची आरती झालेली आहे, दुसऱ्या मंडळाची, आमच्या मंडळाची नाही झाली आणखी. मित्रांनो बघू शकता गणपती विसर्जन चालू आहे.
काय होत नाही.
हे बाप्पा झाले आपले आपल्या गावा.
मित्रांनो,
चांगली व्ह्यू येते मला बघा ना.
तर मित्रांनो, अशाप्रमाणे आमच्या गणपती मंडळाची मिरवणूक झालेली आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला शंभर टक्के सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.